आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की परतवाडाच्या आपल्या ते एक बंगला दाखवला होता मागं, रात्रीचं खेळ झाले त्या ठिकाणी एका अज्ञात महिलेचं प्रेत दिसून आल्याच्या ना पोलीस प्रशासनाच्या सर्व गाड्या या ठिकाणी आहेत. इकडच्या बाजूने फॉरेन्सिकची गाडी बी आहे. तर जे प्रेत आहे म्हणते ते सध्या अंदर, आता अंदर जाऊन आपण त्या ठिकाणचा आढावा घेऊ. या केळीच्या शिवारात तुम्ही जर पाहत असाल तर इथं ते बॉडी सध्या फाउंड झाली आहे. हो, आता नेमका काय आढावा त्या ठिकाणी जातं. पोलीस कर्मचारी घटनास्थळी सध्या आलेले आहे, चालू आहे शोध घेणं, काय विषय आहे तर. तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर फॉरेन्सिकची टीम जी आहे हे घटनास्थळी दाखल झाली असून त्या जे अवशेष आहेत ते अवशेष सध्या जमा करणं चालू आहे. हे जुनी आहे, एक महिनापेक्षा जास्त असं बहुतेक वाटते. आणि उपजिल्हा रुग्णालयाचे आमचे गवई भाऊ आहेत जे शवविच्छेदन करण्यासाठी असतात कायम. तर फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी सध्या इथे जे आहे ना हे सीन्स जे आहे सर्व या ठिकाणचं जे आहे हे जमा करताना तुम्हाला दिसून आलं. परतवाडा पोलीस स्टेशनच्या अंडर एक तो ते आपण मागं बातमी नव्हती गेली का हो, रात्रीचं खेळ चालले त्या बंगल्या बाजून जो शिंदे कॅम्पचा रस्ता आहे ते मधातला, त्या रस्त्यानं केळीच्या बगीच्यात हे बॉडी दिसत आहे. तर पाहू त्या ठिकाणी काही आहे का, काही जे दिसणाऱ्या काही गोष्टी आहेत का, विचारू एखाद्या साहेबाले.
हा हा, बरोबर. मग त्याला पण बरोबर, त्याला 1.5-2 महिने झाले मग. एकट्यावर ना. हो का, निघून गेला का आपल्याकडे टाइम?
ते जे महिला आहे, गुलाबी रंगाची साडी आहे आणि एक लाल रंगाचं, त्या लाल रंगाचं जे आहे ना ब्लाऊज त्या बाईनं घातला. याशिवाय एक टाचन पिन आहे आणि काळा धागा आहे. तर असं जर कोणी एक महिन्याच्या पेक्षा जास्त या ठिकाणचा हा दृश्य आहे, असं जर काही असेल तर तुम्ही परतवाडा पोलीस स्टेशन सोबत संपर्क करू शकता. तशा पद्धतीनं सध्या फॉरेन्सिकची टोटलच्या टोटल टीम घटनास्थळी दाखल झाली आहे आणि डॉक्टर, एक्सपर्ट डॉक्टर बी या ठिकाणी आले आहेत आणि जाग्यावरच शवविच्छेद आहे आणि ते जे अवशेष उरले आहेत ते अवशेष लवकरच या ठिकाणून हे कॅप्चर करून पुढचा कारवाई परतवाडा पोलीस स्टेशन करेल इतकं मात्र नक्की. पण तसं जर तुमचं कोणी आजूबाजूला हरपलं असेल तर तुम्ही परतवाडा पोलीस स्टेशन संपर्क करा, असं आवाहन परतवाडा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून करण्यात येत आहे. Gavran 90वर बातमी ब्रेकिंग की जो आपला रात्रीचं खेळत आले बंगल्या पाठीमागं असणाऱ्या केळीच्या बनात एका अज्ञात महिलेचं बापा बापा लय दिवसाचं असणारं प्रेत जे आहे, म्हणजे हे शव पुरं हड्ड्या हड्ड्या या ठिकाणी दिसले आहे. तुम्ही परतवाडा पोलीस स्टेशन सोबत जास्ती माहिती घेऊ शकता.